एक ज्ञान मंदिर व्हावे. पुस्तकांशी दोस्ती इति रुजावी जीवनमूल्य, नको परीक्षेची धास्ती. चला, नवनवीन पुस्तकांचं परीक्षण करून घेऊयात. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे कल्यानी आडे.
नमस्कार. आजच्या परिपाठांतर्गत पुस्तक परीक्षण मी घेतलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे आलोक. या पुस्तकाचे लेखक आहेत आसाराम लोमटे. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 182 आणि या पुस्तकाचं मूल्य आहे 250. मित्रांनो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ फारच भन्नाट आहे. बघा बरं तुम्ही, किती छान आहे ना. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर असं आहे की एक माणूस झाडाखाली बसलेला आहे आणि मला तर या पुस्तकाचं मुखपृष्ठ फारच आवडलं. त्याच्यानंतर या पुस्तकाचं मलपृष्ठ, या पुस्तकाचा मलपृष्ठही तेवढाच छान आहे आणि या मलपृष्ठावर या पुस्तकामध्ये काय आहे आणि काय नाही याविषयी माहिती लिहिलेली आहे. मित्रांनो, या पुस्तकामध्ये एकूण 6 कथा आहेत. त्या म्हणजे चिरेबंद, ओझ, हुंदळण, कुंभार, जीत व वळण या 6 कथा या पुस्तकामध्ये आहेत. आणि मित्रांनो, या 6 कथा अतिशय भन्नाट आहेत. मला तर या 6 कथा फारच आवडल्या. यातली जीत ही कथा मला सर्वात जास्त आवडली. या जीत कथेमध्ये एक हरी नावाचा माणूस होता ज्याची की मृत्यू होते आणि त्यामध्ये सभापती व सरपंच या दोघांचं भांडण होत असतं. तेव्हा सभापतीनं त्याच्या बाजूला जो हरी होता त्याच्या बायकोला उभं केलं व सरपंचाला खाली खाली पाडून जेव्हा त्या हरीची बायको जिंकते तेव्हा तो सभापती जिंकतो, असं या कथेमध्ये लिहिलेलं आहे. म्हणून मला ही जीत कथा फारच आवडली. त्याचबरोबर वळण, एका मुलीला शिक्षणाची किती आवड असते हे मला या वळण कथेमध्ये लिहिलं. त्या मुलीने फक्त सांगितलं होतं की ह्या या माणसाने असं असं केलं आहे, त्यामुळे त्या मुलीचं शिक्षण बंद होणार होतं. पण त्याचे वडीलही तसेच होते. त्याच्या वडिलांनी ती शिकावी म्हणून खूप प्रयत्न केले आणि ती मुलगी शिकलीही. या वळण कथेमधूनही मला फार आनंद मिळाला आणि आपण असंच शिकण्यासाठी असंच झटत राहावं हेही मला या कथेमधून कळालं. मित्रांनो, त्यानंतर कुभांड. काही कारण नसतानाही भांडण लावणं ह्याला कुभांड म्हणतात. हे शब्द आमच्यासाठी नवं होतं आणि आम्हाला कुभांड या शब्दाचं अर्थही कळालं. मित्रांनो, कुभांड या कथेमध्ये एक माणूस जो ज्याचं की थोडीशी ज्या ज्या बाईने, एका बाईने त्याची थोडीशी बेइज्जती केली होती, त्यामुळे त्याने उगाचच काहीतरी भांडण लावून त्या बाईची नोकरीच काढली, हे या कथेमध्ये लिहिलं आहे. आणि ही कथाही आम्हाला आवडली. त्याचबरोबर आमच्या ज्ञानामध्ये अजून एक भर पडली की आम्हाला कुभांड या शब्दाचा अर्थ कळाला. त्याचबरोबर मित्रांनो, या सर्वच कथा फारच सुंदर आहेत हा.
तुम्ही जर हा पुस्तक वाचाल ना तर तुम्हाला खूपच आवडेल. हे आम्ही दुपारच्या आनंद सोहळ्यामध्ये हा पुस्तक वाचला आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही प्रत्येक कथा वाचत होतो ना, तेव्हा प्रत्येक कथेचं शेवट होत असताना असं वाटत होतं की आम्ही लगेचच आसाराम लोमटे सरांना फोन करून सांगावं की तुमची लिहिण्याची शैली अतिशय सुंदर आहे आणि आम्हाला तुमची कथा फारच आवडली, असं प्रत्येक कथेच्या शेवटी म्हणावं असं वाटत होतं. कारण की लेखक किती भन्नाट असतात ना, ते प्रत्येक कथा, प्रत्येक प्रसंग किती रमवून गमवून सांगतात. ते सरळ सरळ कधीही लिहित नाहीत, पण त्यामध्ये काही ना काही असे काही वाक्य लिहितात की त्यामध्ये बरोबर त्याचाच अर्थ निघतो. म्हणून आम्हाला यातील प्रत्येक कथा फारच छान वाटल्या आणि आसाराम लोमटे सरांचेही मला खूप आनंद होतो की त्यांनी ह्या कथा पूर्ण छान लिहिल्या आहेत आणि त्यांची लिहिण्याची शैली फारच सुंदर आहे. धन्यवाद.